अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, तुम्हा सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ आहे, कारण आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे. बघा, दर गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची, आपल्या महाराजांची, आपल्या स्वामींची सेवा कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची. बघा, असे भरपूर जण आहेत, असे भरपूर आपले स्वामी सेवेकरी आहेत. म्हणजे संसार म्हटलं की सगळंच एक हाती हँडल करणं आपल्याला शक्य होत नसतं कधी कधी. पण नामस्मरण ही अशी एक सेवा आहे, ती आपण चालता बसता उठता बोलता कधीही करू शकतो. कोणतंही काम करत असो आपण, आपण नामस्मरण ही सेवा कधीही करू शकतो. पण अशा काही सेवा आहेत ज्या विशेष आहेत, त्या महाराजांसमोर बसूनच कराव्या लागतात. पण त्या सेवा करण्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही आहे, किंवा आपण, तुम्हाला मी जसं सांगितलं, आपण संसारिक माणूस आहोत, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला म्हणजे थोडासा वेळ आपला द्यायला तिथे आपल्याला वेळ मिळत नाही. पण या सगळ्यामध्ये, सगळ्या बिझी शेड्यूलमधून आपल्याला आपला वेळ काढायचा आहे. कोणता? फक्त बघा, तुम्हाला रोज सेवा करता की नाही ते तुम्हाला मला माहीत नाही, तुम्ही रोज किती सेवा करता तेही मला माहीत नाही, पण आपल्या अंगाला, आपल्या शरीराला अशी एक शिस्त लावायची आहे की दर गुरुवारी मी न चुकता दर गुरुवारी माझ्या महाराजांची, माझ्या स्वामींची मी ही सेवा करणार म्हणजे करणारच. काहीही होऊ दे, जग इकडचं तिकडं होऊ दे, पण दर गुरुवारी मी ही सेवा करणारच, अशी शिस्त लावायची. बघा, तसं तर महाराजांच्या आपल्या घरात सगळ्यात अगोदर म्हटलं तर बघा, स्वामी सेवेकरीमध्ये तुम्ही नवीन आहात तर तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो, मूर्ती अवश्य हवी आहे. दोन्हीपैकी काहीही चालेल, तुमच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती हवी आहे. जर मूर्ती असेल तर तसं म्हटलं म्हटलं गेलं तर मूर्तीवरती रोज अभिषेक व्हायला हवा. पण जसं तुम्हाला मी सांगितलं, कधी कधी आपल्या या बिझी शेड्यूलच्या, या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला वेळ मिळत नाही. अशा वेळेस दर गुरुवारी तरी कमीत कमी महाराजांचा वार गुरुवार, या गुरुवारी तरी आपण न चुकता महाराजांना अभिषेक घालायला हवा, कारण हा दिवस महाराजांचा आहे. व या दिवशी बघा, घरात आपल्या अशा भरपूर महिला पण आहेत की त्यांना असा प्रश्न पडतो की माझ्या घरामध्ये मांसाहार करतात व गुरुवारसुद्धा करतात, बाकीचे ठिकाण बाकीच्या दिवशी ठीक आहे पण गुरुवारसुद्धा ऐकत नाहीत. बघा, असतं एखादं घर असं की जिथे बिचारीचं ऐकत नाहीत, तिचासुद्धा बिचारीचं काही चालत नाही त्यांच्यापुढे. असं जर होत असेल, तुम्ही सांगून पण ते पटत नसेल त्यांना, तर त्यांना पटवायला सुद्धा जाऊ नका. तुम्ही किती जरी हातापाया पडला त्यांच्या तर त्यांना काही फरक पडणार नाही, ते बंद करणार नाहीत. त्यापेक्षा असं करा, त्यांना खायचं आहे गुरुवारी, खाऊ द्या, तुम्ही खाऊ नका. तुम्ही स्वतः सेवा करा, तुम्ही सेवा करा, महाराज नक्कीच तुम्हाला याचा मेवा देतील. म्हणजे काय, महाराज तुमचं बंद होईल नाही होईल ते माहीत नाही, पण दर गुरुवारी तर तुमच्या घरातील नॉनव्हेज नक्कीच बंद होईल, एवढी गॅरंटी मी देते तुम्हाला. कारण हा अनुभव आलेला आहे. बघा, मी स्वतः पर्सनली सांगते, अगोदर स्वामी सेवेमध्ये ये-, येण्या अगोदर आम्ही सुद्धा गुरुवारी खायचो, खोटं नाही बोलत मी, खायचो. पण जसं स्वामी सेवेत आले, स्वामींची मूर्ती आणली, मिस्टरांनी इतकी मोठी फ्रेम बनवून आणली, पण आम्ही एवढं काही माहीत नव्हतं, त्याच्यातलं नॉलेज नव्हतं, त्यामुळे आम्ही खायचो गुरुवारी. पण जसं जसं नोटीस करायला लागलो, दर गुरुवारी खाल्लं की आमच्या दोघांची इतक्या इतक्या कारणावरून भांडण व्हायचं, इतक्या इतक्या कारणावरून. आणि ते माझ्या लक्षात आलं, मी त्यांना सांगितलं, पटलं नाही, मी खायचं बंद केलं गुरुवारी. नंतर हळूहळू त्यांनाही ते समजलं, जाणवलं, त्यांनीही सोडून दिलं. व दर गुरुवारी आता आमच्या घरात कोणीसुद्धा नॉनव्हेज खात नाही, अक्षरशः लहान मुलीसुद्धा खात नाहीत. दर गुरुवारी मिस्टरसुद्धा मठामध्ये जातात. अशा पद्धतीने जर तुमचं ऐकत नसतील तर तुम्ही विषय सोडून द्या, महाराज त्यांना बरोबर वेळेवर, बरोबर मार्गावरती, बरोबर चांगल्या पटरीवरती घेऊन येतील. म्हणजे गुरुवारी खातच खाणारच नाहीत, ते आणणारच नाहीत, अशा पद्धतीने. नंतर बघा, आता आपल्या जीवनात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण खूप मेहनत करत असतो, खूप स्ट्रगल करत असतो. या मेहनतीला, या कष्टाला कुठेतरी आपल्याला त्या कष्टाचं चीज व्हावं, कुठेतरी त्या मेहनतीला फळ आपल्याला मिळावं कुठेतरी, असं प्रत्येकाला वाटत असतं. पण कधी कधी आपलं नशीब असं असतं ना, किती पण कष्ट करा, किती पण मरमर मेहनत करा, पण त्याचं फळ आपल्याला काही मिळत नाही. असं का होतं? अशा वेळेस आपल्या मागे गुरुबळ आपलं स्ट्रॉंग नसतं. तर गुरु गुरुबळ स्ट्रॉंग करण्यासाठी काय करायचं बघा, प्रत्येकाच्या कुंडलीत दरवर्षी गुरु बदलत असतो, कुंडलीतील गुरु बदलत असतो. तर अशा वेळेस काय करायचं, आपली जी नित्य गुरुवारची सेवा आहे ना, ती गुरुवारची सेवा सुरू सुरू ठेवायची. मग प्रत्येकाच्या जीवनातील गुरु वेगवेगळाही असू शकतो. म्हणजे तुमच्या आता कोणाचा स्वामी समर्थ महाराज असतील, कोणाचे साईबाबा असतील, कोणाचे इतर गुरु असतील, बघा प्रत्येकाचे गुरु वेगवेगळे असू शकतात. आपल्या गुरुची जेवढी सेवा करेल तेवढं तुमचं गुरुबळ स्ट्रॉंग होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मग आपल्या कुंडलीत कितवाही गुरु येऊ द्या, त्याचा काही फरक आपल्या जीवनावरती पडत नाही. जर आपला गुरुबळ स्ट्रॉंग असेल तर कोणताही गुरु आपल्या कुंडलीमध्ये असू द्या, त्याचा आपल्या जीवनावरती काही फरक पडत नाही. जर गुरुबळ वीक असेल तर त्या गुरुचा, कुंडलीतील गुरुचा आपल्या जीवनावर भरपूर असा असर दिसायला सुरुवात होत असतो. त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवा करा. बघा, दररोज शक्य नाही आहे तुम्हाला नामस्मरण तर तुम्ही करू शकता, दररोज शक्य नाही तर दर गुरुवारी, ते कमीत कमी दर गुरुवारी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माळी जप करायच्याच आहेत. आता ताई आम्हाला अकरा माळी देखील शक्य नाही, पाच मिनिटं द्या, संपूर्ण चोवीस तासातील पाच मिनिटं द्या व पाच मिनिटं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा सुरामध्ये व्यवस्थित फक्त पाच मिनिटं बसा.
तुमची एक माळ झालेली सुद्धा तुम्हाला कळणार नाही. म्हणजे बघा, तुम्हाला अकरा माळी शक्य नाही आहेत ना, फक्त पाच मिनिटं द्या व ही सेवा करा. नंतर अकरा वेळा तारक मंत्र, अकरा वेळा शक्य नाही, कमीत कमी एक वेळा तरी तारक मंत्र म्हणायचा आहे. कारण तारक मंत्र अशी ही एक शक्ती महाराजांनी आपल्याला दिली आहे, प्रत्येक संकटातून आपल्याला ती तारून नेत असते. मग कितीही मोठं, कितीही कठीणातील कठीण ते संकट असो, त्यामुळे तारक मंत्र म्हणायला अजिबात विसरायचं नाहीये. एक कडवा आहे तुम्हाला माहिती आहे, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त, आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील साथ किंवा देतील हात. त्यामुळे महाराजांना आठवायचं, कधीच डगमगून द्यायचं नाही. असं वाटतंय ना मी पडतोय, विश्वास ठेवायचा, काही नाही होणार, महाराज माझ्या सोबत आहेत. महाराज स्वतः म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचं व आपला मार्ग व्यवस्थित आपल्या मार्गावरती चालत राहायचा. कारण महाराज ज्यावेळेस आपण स्वामी सेवा करत असतो त्यावेळेस महाराज आपल्याला योग्य तोच मार्ग दाखवत असतात. कधी कधी आयुष्यात अशा अडचणी येतात, असे संकट येतात, त्यावेळेस असं वाटतं की मी स्वामी सेवा केल्यानंतरच मला ह्या अडचणी सुरू झालेल्या आहेत, पण असं नसतं. तुम्ही या सेवेमध्ये, या परीक्षेमध्ये किती उत्तीर्ण, किती खरे उतरता हे महाराज पाहत असतात. त्यामुळे न डगमगता आपलं काम आपण करत राहायचं. त्यामुळे कधीच महाराजांची सेवा सोडू नका. त्याच प्रकारे तुम्हाला मी जसं सांगितलं, अजून एक आहे स्वामींचा आत्मा म्हटलं तरी चालेल, स्वामीचरित्र सारामृताचे पठण. बघा, तुम्ही दररोज आपल्या भरपूर असे स्वामी सेवेकरी आहेत, ते दररोज स्वामीचरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय तर नक्कीच करत असतील, किंवा दर गुरुवारी एकवीस अध्यायाचं एक पठण. बघा, कमीत कमी एक तास लागतो. जर तुम्हाला रोज होत नसेल तर कमीत कमी फक्त एक तास लागतो. आता मी या <coughs> या महिन्याच्या एक पिरियडमध्ये मी केलं नाही आहे, कारण मी एकवीस दिवसाचं एकवीस पारायणं केली होती स्वामीचरित्र सारामृताची. मग नंतर आता हा वन मंथ झाला मी स्वामीचरित्र सारामृताचं जेन्युइन काय असेल ते मी आत्ता पठण केलेलं नाही आहे. पण तुम्हाला मी सांगते, जर तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही तुम्हाला एका दिवसात एक तास बसायला वेळ नाही आहे ना, तुम्ही रोज तीन अध्याय वाचा. तीन अध्याय व्हायला जास्तीत जास्त तुमची दहा मिनटं जातात, जास्तीत जास्त दहा मिनटं जातात. त्यामुळे तुम्ही रोज तीन अध्याय वाचा, एका आठवड्यात तुमचं एक पारायण कंप्लीट होतं. तसेच जर तुमच्या जीवनामध्ये भरपूर संकट आहेत, भरपूर अडचणींना सामना करताय तुम्ही, लक्ष्मी दारात येते पण घरामध्ये टिकत नाहीये, लक्ष्मी चल चंचल आहे, आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करत नाहीये, पैसा स्थिर राहत नाहीये, पैसा गेलेला आपल्याकडे माघारी येत नाहीये, किंवा देताना आपण मोठ्या तोंडाने दिली आहे पण आता मागताना कोणत्या तोंडाने मागू, म्हणजे देत नाहीये पुढचा, अशा वेळेस काय करायचं? तर बघा, तुम्ही तर बघा, तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय वाचायला सुरुवात करा. चौदावा व अठरावा अध्यायाचे महत्त्व काय या संबंधीचा व्हिडिओसुद्धा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. आता नेक्स्ट गेल्या वीकमध्येच मी अपलोड केला आहे, त्यामुळे तो तो सुद्धा तुम्ही पहा, त्याचं महत्त्व तुम्हाला समजेल. बघा, अशा वेळेसुद्धा जर तुम्ही संकल्प घेऊन जर ही सेवा केली ना चौदावा व अठरावा अध्यायाची, तरीसुद्धा तुमच्या जीवनातील भरपूर प्रश्न सुटतील. एका महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. इतकी प्रचंड व प्रबळ मजबूत अशी ही सेवा आहे. बघा, चौदावा व अठरावा अध्याय गुरुचरित्रातील मेरुमणी मानला गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करायला विसरू नका. आता म्हणाल की ताई तुम्ही भरपूर सेवा सांगितल्या, एवढ्या सेवा आम्ही करणार का? तुम्ही म्हणता तुमच्या जीवनातील एवढा वेळ द्या, तेवढा वेळ द्या, व तुम्ही इतक्या सेवा सांगितल्यात. बघा, महाराजांना मागताना तुम्ही किती मागता? दहा रुपये द्या, वीस रुपये द्या मागता का? तुम्ही मागताना किती मागता? पण महाराजांसाठी आपल्या जीवनातील एवढा वेळ दर गुरुवारी तरी कमीत कमी एवढा वेळ तुम्ही काढू शकत नाही का? हमखास काढू शकता. केलं तर सगळं शक्य आहे, नाहीतर काहीच शक्य नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, तर तुम्ही हा पण प्रश्न कराल की आम्हाला महाराजांशिवाय दुसरं कोण आहे, आम्ही त्यांच्याकडेच मागणार ना? बरोबर आहे, तुम्ही त्यांच्याकडेच मागणार, पण आपल्याकडूनही त्यांना काहीतरी देण्याची आपली मनस्थिती, आपली कुवत आपण ठेवली पाहिजे, एवढं मला वाटतं. त्यामुळे कधीही काहीतरी मागताय ना, तर ते आपल्याला आपणही आपल्याकडूनही काहीतरी त्यांच्याकडे गेलं पाहिजे, आपणही काहीतरी त्यांना दिलं पाहिजे, अशी आपली कुवत, आपली अशी मनस्थिती ठेवायची आणि मग आपण त्या सेवेवरती विश्वास ठेवून सेवा करायची. आणि कोणतीही सेवा करा मनापासून, शुद्ध अंतःकरणापासून, व त्या सेवेवरती जी सेवा करताय त्या सेवेवरती पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने विश्वास ठेवून मगच ती सेवा करा, नाहीतर सेवा करण्यात काही अर्थ नाही आहे, काही पॉईंटच नाही आहे. पूर्ण सेवा निष्फळ ठरेल, नाही तर करायची म्हणून केली तर त्या सेवेला काही अर्थ नाही आहे, एवढंच सांगते. व दर गुरुवारी आवर्जून आपल्या जीवनातील एवढा वेळ द्या. अकरा माळी जप किंवा पाच मिनिटं जप करा. तारक मंत्र अकरा वेळा किंवा कमीत कमी एक वेळा. गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय, त्याच प्रकारे स्वामीचरित्र सारामृताचं संपूर्ण एकवीस अध्यायांचं एक पारायण किंवा दररोज तीन तीन अध्याय, किंवा आणि एक सांगते, चौदावा वा अठरावा अध्यायाची पोथी मिळते, दहा ते पंधरा रुपयेपर्यंत मिळते. त्याच्या मागे लास्टच्या पानावरती घोरष्टक धारण स्तोत्र हे सुद्धा आहे, ते सुद्धा संकट निवारण्यासाठी, अडचणीतून बाहेर पडण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी अतिशय खूप लाभदायी आहे. याची सेवा कशी करायची हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो सुद्धा तुम्ही आवर्जून पहा. व आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.